आज आपण दोन अक्षरी शब्दांचं वाचन आणि लेखन करणार आहोत. त्याच्यातला हा तिसरा व्हिडिओ आहे. याच्या आधीचे दोन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर ते जरूर पहा आणि जर व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. पहिला शब्द लिहूया, खिळा. खिळा. ख, खला पहिली वेलांटी खी, रळा कानाळा, खिळा. पुढचा शब्द लिहूया, सॉरी, दी शा. दला पहिली वेलांटी दी, शला काना शा, दी शा. खिसा. खला पहिली वेलांटी खी, सला काना सा, खिसा. शला पहिली वेलांटी शी, लला काना ला, शीला. शीला हे एक नाव आहे. पुढचा शब्द लिहूया, क ढी. क ढी. ढला दुसरी वेलांटी ढी, कढी. कढी म्हणजे हा खायचा पदार्थ आहे. व डा. वडा पण सगळ्यांनाच माहिती आहे. व डला काना डा, वडा. काडी. कला काना का, डला दुसरी वेलांटी डी, काडी. बघा, मुलांना पहिली वेलांटी द्यायची का दुसरी वेलांटी द्यायची हेही समजत नाही, तर याचे पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही नक्कीच ते जाऊन पहा. मराठी शिकण्याचे जी दोन प्लेलिस्ट आहे, नवीन प्लेलिस्ट आहे आणि एक जुनी आहे, तर जुन्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जातील. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला जरा रेकॉर्डिंगला त्रास होत आहे. काडी. काडी नंतर लिहूया, कढी लिहिलंय का आपण? ओके, कढी लिहिलेलं आहे. गाडी. गला काना गा, डला दुसरी वेलांटी डी, गाडी. पुढचा शब्द लिहूया, मीठ. मला दुसरी वेलांटी मी ठ, मी ठ. वाटी. वाला काना वा, टला दुसरी वेलांटी टी, वाटी. राणी. रला काना रा, नला दुसरी वेलांटी नी, राणी.
फणी, फ नला दुसरी वेलांटी नी, फणी. मा, मला काना मा, श शहामृगाचा, शहामृगाचा आणि दुसरी वेलांटी मा शी. सला काना सा, डला दुसरी वेलांटी डी, साडी. मला काना मा, तला दुसरी वेलांटी ती, माती. पला काना पा, टला दुसरी वेलांटी टी, पाटी. पाटी म्हणजेच स्लेट. आपण आता वह्या वापरतो. पहिले आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला नर्सरीला वगैरे पाटी असायची. वही, व हला दुसरी वेलांटी ही, वही. वहीच म्हणजे नोटबुक. व ही. ताई, तला काना ता, ई मोठी ई. फुगा, फला पहिला उकार फू, गला काना गा, फुगा. सु, सला पहिला उकार सु, री, रला दुसरी वेलांटी री, सुरी. पला पहिला उकार पू, रला दुसरी वेलांटी री, पुरी. पुरी आपण जी खातो ती. उ, डला दुसरी वेलांटी डी, उडी, उडी मारणे. फुगा लिहिले का आपण? लिहिले. च, चला पहिला उकार चू, नला काना ना, चुना, जे आपण खातो चुना. खला काना खा, उ, खाऊ. का, कला काना का, काडी लिहिलंय, आता काडी नको. का, कला काना का, जला दुसरा उकार जू, काजू. र, रला काना रा, जला दुसरा उकार जू, राजू. काजू, राजू ही सगळी नावं आहेत. सॉरी, काजू हे एक ड्रायफ्रूट आहे, सुकामेवा. आणि राजू, राजू हे नाव आहे. पुढचा शब्द लिहूया. झला काना झा, डला दुसरा उकार डू, झाडू. आपण ज्याने घरामध्ये आपण केरकचरा काढतो त्याला झाडू म्हणतात. झला काना झा, ड, झाड म्हणजे ट्री. गूळ, गला दुसरा उकार गु, ळ.
सू ल, चला दुसरा उकार चू ल. तूप, तला दुसरा उकार तू प, तूप. तवा मे बी आपण आधी लिहिलेलं आहे तूप. ब, बला दुसरा उकार बू ट, बूट म्हणजे शूज जे आपण घालतो ते पायामध्ये. मूठ, मला दुसरा उकार मू ठ, मूठ. सला काना सा, सला दुसरा उकार सु, सा सु, सला काना सा, सला दुसरा उकार सु, सा सु. रला काना रा म, राम. शला काना शा म, श्याम. सला दुसरा उकार सु न, सून. मूल, मला दुसरा उकार मू ल, मूल. पूर, पला दुसरा उकार पू र, पूर. पूल, पला दुसरा उकार पू ल. नला काना ना त, नला काना ना, तला दुसरा उकार तू, नातू. नातवंडे म्हणजे नात नातू, नातू. दूध, द, दला दुसरा उकार दू ध, दूध. पुढचा शब्द लिहूया. कला काना का, ळला काना ळा, काळा. काप, कला काना का प, आपण म्हणतो ना पीसेस, त्याला इंग्लिशमध्ये पीसेस म्हणतात, मराठीत आपण त्याला काप म्हणतो की याचे काप, वेगवेगळे काप करा. ख, खला एक मात्रा खे ळ, खे ळ. के स, कला एक मात्रा के स. दला एक मात्रा दे व, सॉरी, तला एक मात्रा ते ल.
मला एक मात्रा मे घ, मे घ, मे ध, दला एक मात्रा दे श. बघा, आपण इथे एवढे सारे शब्द घेतलेले आहेत. जेवढं तुम्ही जास्त वाचाल आणि जेवढं तुम्ही जास्त लिहाल तेवढंच तुम्ही पटकन शिकणार आहे. प्रॅक्टिस केल्याशिवाय होत नाही. त्यामुळे तुम्ही मुलांकडून हे वाचन करून घ्या आणि पहिलं पाहून लिहायला लावा, नंतर न पाहताही तुम्ही डिक्टेट करा. एक एक शब्द तुम्ही सांगायचा, मुलं लिहिण्याचा प्रयत्न करते आणि असेच शिकणार आहेत ते. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.